नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? आमच्या चिवने आज लय चेष्टा केली. चिवच्या पप्पांनी चिवची लय चेष्टा केली है ना? <laughs> काय झालं हो?
छान छान. काय झालं?
<laughs> ते पेत होतं जिरा सोडा. त्यांनी बऱ्याच दिवस झालं बॉटल आणून ठेवलेला, आठवडा झाला असेल. त्याचा शौक नाही कोणाला प्यायचं, तर त्यांनी आता घेऊन आलं बाहेर.
हम्म.
<laughs> चिव काय म्हणते, चिव पप्पा काय दारू पित आहे काय? त्यांनी गेली चेष्टा दिलं मुद्दाम, धर एक टोपण, धर एक टोपण, धर एक टोपण. फार रडकुंडी आली चिव आहे ना. <laughs> तर काय नाही, बसलंय जेवण वगैरे सगळं झालंय मस्तपैकी. चुलीवरती स्वयंपाक बनवलेला हो का इकडं, आणि बसलोय. लोंढे काकाही बसायला येणार, त्यांनी फोन केला होता. आणि छान वाटतं असं निवांत बसायला है ना. असं गप्पा, आता गप्पा रंगतील, ते आल्यावर बसतील मग चांगले 10 10:30 वाजेस्तोवर बसतात है का नाही.
हम्म.
मग तिकडून बाई येते, आत्या येतात, आम्ही असतो, ते दोघं असतात है ना.
हम्म.
आणि हे आमचं पिलुवे असतं, त्याला झोप येत नाही, लय नाद आहे गप्पाचा चिवला.
लय गप्पाचं नाद आहे ऐकायचं.
नाही, मला पप्पापाशी बसायचं.
हम्म.
पप्पा द्यावा तिला एक टोपण.
काय नाही नाही, मला पप्पाच्या पाठी बसायचं.
<laughs>
बरं चिव तुला एक विचारू का, आपले पप्पा दारू पितात का ग?
नाही. नाही.
खरं सांग की.
नाही तर.
खरं सांग, तुला काय माहित नाही.
नाही, माझा पेट.
आत्ता काय पेलं मग?
ती स्लाइस होती.
ती बॉटल बघ क्या, बघ की तिच्यावर काय
सोडाय म्हणा जिरा सोडा.
सरा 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 जिरा खाल्ल्या.
वाचून दाखव. मग तू का पळत होती?
हा.
तू का पळत होती?
मला नाही आवडत.
तिला माहितीच नव्हतं.
<laughs> तर काय नाही, काय म्हणता,
तिला नाही जिरा सोडावं. काय म्हणायचं?
असे नाहीत केस बांधत आता.
आता नाहीत बांधत पहिल्यासारखे, कट केलेत ना, बुंदी केल्यात.
बुंदी केली आणि कसलं तेल लावलंय, काळ काळ भोर केलंय हो का. मी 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 तेल लावलं म्हणून तिला इसाळा आला, तिने पण लावलं. <laughs> आणि तुम्ही
हम्म.
मीच लावली तुझ्या डोक्याला.
आज काय केलंय हो?
डोकं मीच तुझ्या.
छेसर का असं
दाढी केली.
कुठं वळकू तरी येतंय का?
अरे, छोटीशी दाढी केली.
आणि त्या वरच्या जिपऱ्या
हम्म. ते जिपऱ्यानी तर
तर म्हणलं पप्पा असले.
उद्या उद्या असं एक चंबूच बांधते वर तुमचा चिव आहे ना.
जिपऱ्यानी तर माझ त्या जिपऱ्यानी तर माझा शिवाय
कसलं असं हे असलं असला असं
तसं नसतं.
माझ्यापेक्षा पप्पाची केस मोठी तर.
कमी हो को.
माझ्यापेक्षा
एवढी एवढी कट करा एवढी.
माझ्यापेक्षा पप्पा.
ठरलं मोठं जास्त दिसते तुमच्या तोंडापेक्षा.
नाही, कवाच नाही.
बघा हो का, बघा झोपीत उठल्या की दिसतात सारखंच.
असू दे.
तर काय नाही, झालं जेवण वगैरे, मस्त बसले जेवायला. काय आज हे केलं होतं, बाजरीची भाकरी आणि अंड्याची भुर्जी
ढेकरा येते त्यांनी.
हम्म.
है ना. काय केलं होतं?
बुर्जी नाही, अंड्याची पोळी.
अंड्याची पोळी. तुला काय आवडतं, भुर्जी का पोळी?
बुर्जी पोळी.
अय्यो कसले जांभळ्या देतात ते.
पिलो लोणी वाहून ते चिव आले.
आले आले आले. चला.
आता मस्तपैकी आमच्या गप्पा रंगतील.
गुदगुले कर.
<laughs> मस्त वाटत असं बसायला.
आम्ही काय करतो, सगळ्यांचा कुटाळ करतो बसून बसून.
काय
एकाचं झालं की एकाचं, एकाचं झालं की एकाचं.
नाही बाबा, कुणाचं कुठं
ओ या या या, चिवताया आली, चिवताया आली.
<laughs> अयो, काहीतरी घेऊन आले तर इथं. ये चिऊ, इकडे ये वर चल. नाही जेवलोय आम्ही, चल.
ये देऊन तिकडे जावा, ती जेवाय बसल्यात आताच.
चिऊ आली चिऊ.
काय म्हणते चिव,
अयो <laughs> गप्पा मारा आली ना?
कशी आहे तू?
गप्पा मारा आली चिऊ. आता चल कर चालू गप्पा माराय.
हा
गप्पा माराय चालू कर तू.
कोण ना काय
न
तुम्ही जेवला का म्हणाव?
हा
जेवला का विचार की नाही.
चिव तू जेवली का ग?
जेवलो.
काय ग केलं तुमच्यात?
जेवलो.
तुमच्या जेवाय काय ग केलं?
मटकी.
मटकी केलती. आणि त्याच्याबरोबर कशाबरोबर खाल्ली? भाकरी बरं का चपाती बरं? अय चिऊ, मग कोणी खाल्ली?
मी नाही खाल्ली. आजीने.
आजीने खाल्ली. आणि तुला जेवाय दिलं का नाही?
नाही.
अयो
अरे देवा, का ग?
मी साखर त्यात पाणी ओतलं आणि मी त्याच्यावर खाल्ली चपातीवर.
अयो
अरे देवा, असं केलं वय.
कशी बोलते बघा की.
अरे देवा.
साखर घेतली, त्यात पाणी टाकलं आणि त्याच्यावर खाल्लं बाई.
हम्म दूध देऊ का म्हणलं तर नको म्हणले.
का म्हणून तसं केलं? भाजी खात जा, मटकी खात जा, चांगलं असतं.
आणि तुला मम्मी कशी ग ठेवून गेली?
आणि आपल्यात काय केलं कालवण?
मम्मी कशी ठेवून गेली घरी?
ए, कालवण काय केलं आपल्यात?
मटकी केली ती म्हणजे
कालन.
कढी.
कढी.
त्यात काय टाकलं होतं?
मटकी.
भजी.
भजी.
हा
कढीत भजी.
भजी केली ती.
आर म्हणून तर
<laughs> म्हणजे काय केलं नेमकं?
हो चिऊ,
बाबा इथली इथली
तू अजून ते आयटम खाल्ला नाही ना?
नाही.
बरं, परत खा.
बाबा.
लावली लावली लावली.
ए चिऊ, काल मम्मी ग तुला कशी ठेवून गेली?
तर असू द्या, फसवूनच गेली तुला मम्मी.
कशी ग फसवून गेली मम्मी?
तुला काय केलं, आबांना तुला म्हणली दुकानला जा आणि गेली मम्मी,
कशी ठेवून गेली मम्मी?
पिरांताना गेली मला पुसून.
फसवून गेली. <laughs>
अगं अचानकच गायब झाली ना? तशीच करते ना ग मम्मी दरवेळेस.
ती कढी करत होती, कढी करत होती, तिला म्हटलं भजी काढून भजी मग आपण तळून भजी काढतो का ना, तशी तळून भजी काढायची
हो.
बेसनची.
बेसन पिठाची. आणि कढी टाकली का ना आपण काढायला, त्यात सोडायची.
कढीत भजी टाकायची.
इतकी मस्त मस्त लागतात ना.
बर करूया आपण रेसिपी हे. असू द्या, बाय सगळ्यांना. गुड नाईट चिऊ.
Good night.
Good night, good night,
Good night.
Good night चिवला, good night.
Good night कर चिऊ.
Night.
good night, good night.
Good night.
हात नीट नीट, हात नीट. Good night, good night म्हण.
Good night.
Good night.
हां, bye bye.
Bye bye.
<laughs> Bye.